तिखोरा गावात पारंपरिक पद्धतीने बाप्पांना निरोप. प्रदूषण रोखण्यासाठी गाड्यांचा वापर न करता सर्जा राजाचा बैलगाडीतून श्री गणरायांना शुक्रवारी भक्तिभावाने निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. शिवशंभू गणेशमित्र मंडळाच्या वतीने वातावरणात प्रदूषणमुक्त व पर्यावरणमुक्त विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. सामाजिक एकोपा व पर्यावरणाचे संवर्धन करण्याचा संदेश या मंडळातून देण्यात येत आहे व शिवशंभू गणेशमित्र मंडळ, तिखोरा, महेंद्र धुबी, सचिन पाटील, गणेश धुबी, विकास कोळी, वासुदेव धुबी, मुरलीधर पाटील, दिगांबर धुबी, गणेश मालचे व गणेश मालचे उपस्थित होते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.